श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओला आपण स्वामींच्या नामस्मरणाने सुरुवात करूया. श्री अंबा माता की जय, श्री रेणुका माता की जय, श्री तुळजाभवानी माते की जय. आज आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये कुलदेवतेची ओटी कधी आणि कशी भरावी. ओटीमध्ये दोन वस्तूही मी एक्स्ट्रा सांगणार आहे आणि हा मंत्र म्हणून जर देवीची ओटी भरली तर देवी लवकर प्रसन्न होती. या नवरात्रीत आवर्जून ओटी नक्की भरा. परंपरेनुसार जर नऊवारी साडीने ओटी भरायची पद्धत असेल तर एक आपली जरीची नऊवारी साडी ठेवा. देवीला अर्पण करणारी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवीकडून येणाऱ्या सात्मिक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक आहे. देवीला ओटी भरण्याच्या साडीचा कलर काळा किंवा निळा नसावा. त्याऐवजी आपण साडीचा रंग हिरवा, लाल, पिवळा, जांभळा असा घेऊ शकतात. एका ताटात साडी ठेवून घ्यावी, त्याच्यावर खण ठेवावा, त्याचा कलरही शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसाच एक पाण्याने भरलेला ओला नारळ घ्या. तसाच तुम्ही कधीही कोणाची ओटी भरत असाल तर कधीही खोबऱ्याच्या वाटीने, अर्ध्या वाटीने आपल्याला कोणाचीही ओटी भरायची नाही आहे. कधीही तुम्ही कोणाची ओटी भरत असाल तर त्याला पाण्याने भरलेला ओला नारळानेच ओटी भरत जा. त्या नारळावरती पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्याच्यावर एक गजरा ठेवायचा आहे, त्यानंतर त्याच्यावर एक विड्याचं पान भरलेलं ठेवायचं आहे, हिरव्या बांगड्या, तांदूळ व खडीसाखर देखील ठेवायची आहे आपल्याला. तुम्ही ओटीसोबत देवीला आपला सात सिंगारही देऊ शकतात. त्यात काय काय असतं तर टिकल्याचं pocket, nail paint, lipstick, clutcher, मेहंदीचा कोन, हिरव्या बांगड्या, नेल पेंट अशा पद्धतीने तुम्ही देवीला हे सुद्धा अर्पण करू शकतात. अनेक लोक देवीच्या ओटीमध्ये पाच वाणही देतात, तर ते वाण कोणते? त्यात हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं, बदाम. तर तुम्ही एक श्रीफळ देखील त्यात देऊ शकतात. तर ते श्रीफळ कोणतं? तर तुम्ही ते श्रीफळ म्हणजे डाळिंब. देवीला तुम्ही घरातही नऊ दिवस डाळिंब देऊ शकतात, म्हणजे डाळिंबाचा तुम्ही रोज नैवेद्य दाखवू शकतात. देवीला डाळिंब अत्यंत प्रिय आहे, तर तुम्ही डाळिंबाचा नैवेद्य देवीला अर्पण करा. खूपच छान पद्धतीने तुमचं तुम्ही जी मनोकामना मागाल ती नक्कीच तुम्हाला देवी तुमच्या पदरात देणार आहे. तर नक्कीच तुम्ही डाळिंबाचा हा उपाय एक करून बघा. तुम्ही नऊ दिवस देवीला नैवेद्यामध्ये डाळिंब अर्पण करा. आणि ओटीमध्ये या दोन वस्तू देवीला अत्यंत प्रिय आहे, त्या म्हणजे पाच लवंगा आणि पाच वेलदोडे आणि एक अत्तराची बॉटलही देवीच्या शृंगारामध्ये आपल्याला द्यायची आहे. आणि देवीला कधीही ओटी भरताना दक्षिणा तुम्ही आवर्जून देत जा. तर आपल्याला पहिले ओटी भरायला नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यावरती वेणी ठेवायची आहे आणि जे ओटीमध्ये मी तुम्हाला जे जे सामान सांगितलं ते आपल्याला ओटीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या स्वतःच्या कपाळाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर देवीच्या डोक्याला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर आणि देवीच्या चरणालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि नंतर ती ओटी आपल्या ओंजळीमध्ये घ्यायची आहे, म्हणजे आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. तर हातामध्ये ओटी घेतल्यावर त्या नारळाची शेंडी देवीच्या साईडला असावी. तर ती ओटी देवीच्या चरणाला स्पर्श करून आपल्या परत छातीला लावायची आहे. चरणाला स्पर्श करायची, छातीला, असा तुम्ही पाच ते सात वेळेस करू शकता. आणि ही ओटी जेव्हा आपण देवीच्या चरणाला लावतो तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो कोणता? तर तो मंत्र आहे ओम ऐम ईम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र तुम्ही बोलून देवीच्या चरणाला आणि आपल्या छातीला असं पाच ते सात वेळेस लावून ती ओटी नंतर देवीच्या चरणाला म्हणजे देवीला अर्पण करायची आहे. आपण जर एखाद्या मंडळात किंवा मंदिरामध्ये जर देवीची ओटी भरायला दे गेलो तर ओटी भरल्यानंतर तिथून जे पुजारी असतात ते आपल्या थोडेसे तांदूळ आपल्या ओटीमध्ये देतात. तर ते थोडे तांदूळ आपण घरी आणायचे आहे आणि त्याचा भात वगैरे करून आपण खाऊ शकतात किंवा तिथून नारळही देतात, तर त्याचाही आपण प्रसाद वगैरे बनवून खाऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही देवीची ओटी भरून झाल्यावर देवीला हात जोडून तुमची काही इच्छा असेल मनामध्ये ते सांगा. तुम्ही देवीला साकडं घाला, देवीकडून क्षमा मागा, आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा कर. आणि खूप छान पद्धतीत तुम्ही अशी ओटी भरू शकतात आणि देवीला तुम्ही साकडंही घालू शकतात. देवी नक्कीच तुमचं गाऱ्हाणं ऐकेल आणि तुमची मनोकामना पूर्ण करेल. तर आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा व तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ अजून घेऊन येणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर असेच राहा, तुमचं प्रेम आमच्यावर असेच राहू द्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करो हे हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.